शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज होणार होतं बाप्पांचं आगमन, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठले, फ्रेश झाले आणि लगेचच कामाला सुरुवात केली. तर सर्वात पहिली तर रांगोळी काढली दाराच्या बाहेर, व्हिडिओ घेतला नाही मी. आणि त्याच्यानंतर किचनमध्ये आले जेवण बनवायला. चपातीचं पीठ मळून घेतलं आणि उकडीच्या मोदकसाठी पण पीठ मळलं. त्याच्यानंतर वाटाण्याची भाजी बनवायची होती म्हणून वाटाणा आणि तांदूळ लावले कुकरला आणि लगेचच मोदक करायला घेतले. तर आमच्या इकडे तांदळाच्या पिठाचे मोदक नाही तर गव्हाच्या पिठाचे मोदक बनतात आणि मला उकडीच्या मोदकांपेक्षा तळलेले मोदक जास्त आवडतात. आणि बाप्पांची यायची तयारी माझी झालेली नव्हती, म्हणजे ओवाळायचं ताट वगैरे रेडी नव्हतं, त्याच्यामुळं ते सगळं करायला घेतलं. आणि सर्वात पहिलं मी आवरून घेतलं, कारण का नंतर माझी गडबड होते म्हणून. आणि बाप्पासमोर ठेवायचे होते फ्रूट्स, परत ना समया समय तेल ओतून वात लावून घेतल्या आणि बाप्पांच्या आगमनासाठी आरतीचं ताट पण रेडी केलं. आणि बाप्पांच्या समोर कलश ठेवायचा होता, त्या कलशामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं, तांदूळ, हळदी कुंकू वाहून ते पण तयार केलं. आणि तोपर्यंत साहेब आणि दीदी आलेले होते बाप्पांना घेऊन. आणि बाप्पा आल्या आल्या पहिले बाप्पांना सगळं घर दाखवलं आणि हे बाप्पा तुमचंच घर आहे, विराजमान व्हा असं म्हणत आम्ही बाप्पांची स्थापना करायला घेतली. तर बाप्पांची स्थापना साहेब आणि दीदींनी मस्तपैकी केली. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित मनाला प्रसन्न करेल अशी झालेली होती, एकदम व्यवस्थित. लास्ट टाईम थोडी गडबड झालेली, कारण का मुंबईमध्ये कधी गणपती बसला नाही, म्हणजे माझ्या माहेरी, त्याच्यामुळे मला एवढं काही माहीत नव्हतं. तरी पण माझ्याच्याने जेवढं होईल तसं मी करत होती. आणि दीदी तर सांगायला होत्याच, कारण का दीदींना सवय होती, कारण का त्यांच्या इथे आधीपासून गणपती बसत होता. नंतर काही डेकोरेशन राहिलेलं थोडंफार ते करायला घेतलं. आणि कलश तयार करताना माझ्या लक्षात आलं आंब्याची पानं नव्हती माझ्याकडं, त्याच्यामुळे साहेबांना पुन्हा मी आंब्याची पानं आणायला पाठवलं आणि मग कलश रेडी केला आणि बाप्पाच्या समोर ठेवला. आणि लगेचच आरतीला सुरुवात केली आम्ही, कारण का खूप उशीर व्हायला नको, कारण का साहेबांना पुन्हा शॉपवरती जायचं होतं त्याच्यामुळे. आणि सर्वात पहिले साहेबांनी आरती केली, त्याच्यानंतर दीदींनी आरती केली आणि मी पण आरती केली. त्याच्यानंतर आम्ही थोडे फोटो काढले, थोडी मस्ती केली आणि साहेब पुन्हा दुकानात गेले. आणि आज जेवणामध्ये आम्ही बनवणार होतं स्पेशल काही नव्हतं, कारण का सकाळीच खूप गडबड झालेली सगळं आवरायला, त्याच्यामुळे जेवढं जसं होईल साधं तसंच आम्ही जेवण बनवायचं ठरवलं. मेन म्हणजे मोदक बनवायचे होते, ते आमचे टायमिंगवरती झाले. आणि जेवणात तर वाटाण्याची भाजी, चपाती, मोदक, भात एवढंच होतं आजच्यापुरतं. आणि मी जिथे बसलेली त्याच्यासमोरच बाप्पांची मस्त मूर्ती दिसत होती मला. आणि ते सगळं झाल्यानंतर दोघं पण दुकानात गेले आणि जी पण जेवण बनवलेली भांडी वगैरे होती ती सगळी मी घासून घेतली. आणि संध्याकाळच्या टायमिंगला आपल्या बाजूला राहणाऱ्या शेजाऱ्यांनी पण त्यांच्या गणपतीचं दर्शन घ्यायला आम्हाला बोलवलेलं. हा त्यांचा गणपती किती मस्त आणि क्यूट होता छोटासा. आणि त्यांनी बनवलेले तांदळाच्या उकडीचे मोदक.
ते आम्ही खाल्ले. आम्ही रिटर्न घरी आलो आणि सकाळचीच वाटाण्याची भाजी राहिलेली होती, त्याच्यामुळे चपात्या फक्त केल्या. आणि त्यांनी येताना आम्हाला येताना शेपूची भाजी आणि ही फुलं दिलेली होती, फुलांची कळ्या दिलेल्या होत्या, जे की मी उद्या दाखवेल. बाय.